शाळांपैकी 94,000 शाळा ज्या आहेत त्या प्राथमिक शाळा आहेत. आता जिथे शिक्षक नाही आहेत त्या शाळांना सक्षम करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? त्याचं साधं आणि तार्किक उत्तर आहे की तिथे शिक्षक भरती करावी लागेल. परंतु आमच्याकडच्या सत्ताधीशांनी असं ठरवलं की त्या शाळाच बंद केल्या तर किती चांगलं होईल. त्या शाळा जर बंद केल्या तर तुमच्या जबाबदारीपासून तुम्ही मुक्त व्हाल आणि त्या जबाबदारीला तुम्ही प्रायव्हेट शाळांकडे आरामात सुपूर्द करू शकाल आणि ही मानसिकता सुद्धा आपल्याकडच्या जनतेने केलेली आहे. आता माझा प्रश्न असा आहे की ज्या शाळांची पटसंख्या कमी आहे, या कमी पटसंख्येच्या शाळेमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांच्या शिक्षणाचं काय? 20 हा आकडा कुठून आलेला आहे? 20 हा आकडा आपल्या RTEच्या अंतर्गत असं सांगितलं गेलं होतं की जिथे 20 विद्यार्थी आहेत तिथे नवीन शाळा उभारली पाहिजे. 20 ही पटसंख्येची मर्यादा नवीन शाळेच्या स्थापनेच्या संदर्भातली होती, परंतु त्याचा चुकीचा अर्थ घेऊन शाळा संकुलाच्या संकल्पनेमध्ये त्याचा वापर करण्यात आलेला आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. RTE मध्ये अशी तरतूद आहे की तुम्ही जिथे शाळा नाही तिथे शाळा उपलब्ध करू शकता आणि ती मागणी करण्याचं स्वातंत्र्य जे आहे ते स्थानिक स्वराज्य संस्थांना दिलेलं आहे. हे असं असताना आपल्या समोर जेव्हा शाळा संकुल निर्माण होण्याची चर्चा चालते तेव्हा आपल्याला त्यामागचं जे राजकारण आहे, समाजकारण आहे, हे लक्षात घ्यावं लागेल आणि त्या गोष्टीला आपल्याला पूर्णपणे विरोध करावा लागेल. शाळा संकुलाच्या मुळाशी जी गोष्ट आहे, विद्यार्थ्यांची कमी पटसंख्या असणं. आपण जर पाहिलं तर 42.8% शाळा या कमी पटसंख्येच्या त्यांच्या दृष्टीने आहेत. आपल्या दृष्टीने त्या कमी पटसंख्येच्या नाही आहेत. आपल्या दृष्टीने एक विद्यार्थी जरी असला तरी त्या एका विद्यार्थ्याचा शिक्षण घेण्याचा पूर्णपणे अधिकार आहे आणि तो त्याचा मूलभूत अधिकार आहे. जर विद्यार्थ्यांची संख्या बघून शाळा चालल्या असत्या तर ज्योतिराव फुल्यांनी जेव्हा शाळा निर्माण केली, सुरुवातीला 2 मुलं आले, तर आजच्या सत्ताधाऱ्यांच्या निकषानुसार ती शाळा बंद पडायला पाहिजे. फुल्यांनी शाळा बंद पाडली नाही आणि फुल्यांचे आपण वंशज आहोत, वैचारिक वंशज आहोत आणि त्या फुल्यांचा विचार आपल्याला जर पुढे न्यायचा असेल तर आपल्याला शाळा संकुलाला पूर्णपणे आणि जोरकसपणे विरोध केला पाहिजे. कारण शाळा संकुलाच्या माध्यमातून 14,783 शाळा बंद होतील, 1,85,000 विद्यार्थी हे निष्कासित होतील आणि 15,000 शिक्षक सुद्धा आपल्या नोकरीपासून वंचित होतील, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. शाळा संकुलाच्या या संकल्पनेमध्ये आपल्या सर्वांना हे ज्ञात आहे की 5 ते 10 मैल म्हणजेच 15 ते 30 किलोमीटरच्या आत या रेडियसमध्ये एक शाळा राहील आणि त्या शाळेच्या संदर्भात त्या शाळेच्या माध्यमातून ते सगळं एकत्रीकरण करण्यात येईल. आता हे शाळा संकुल का निर्माण करायचं, तर याच्या काही लॉजिक त्यांनी दिलेले आहे, ज्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की एकल शाळांचा प्रश्न जो आहे तो सुटेल.
दुसरं लॉजिक त्यांनी दिलेलं आहे की सामाजिकरणाचा प्रश्न मिटेल. त्यांचं म्हणणं आहे की विद्यार्थी कमी आहेत आणि तिथे सामाजीकरण होत नाहीये विद्यार्थ्यांचं, म्हणजे विद्यार्थ्यांच्या सामाजीकरणाची इतकी काळजी असलेलं सरकार आणि हे सरकार हे आपल्याला सांगू शकत नाहीये, पटवून देऊ शकत नाहीये की जिथे कमी विद्यार्थी असतात तिथे शिक्षक अधिक लक्ष देऊ शकतात, खरं तर त्या शाळा अधिक चांगल्या पद्धतीने चालू शकतात. आणि तिसरं त्यांचा महत्त्वाचा युक्तिवाद आहे की ती म्हणजे संसाधनांची बचत करणे. वेगवेगळ्या पद्धतीच्या वस्तू ज्या शाळांमध्ये लागतात त्यांची बचत करणं. आता खऱ्या अर्थाने त्यांचा हेतू याच्याही पलीकडचा आहे. याच्या पलीकडचा महत्त्वाचा त्यांचा जो हेतू आहे तो आहे की शिक्षण ही सरकारची जबाबदारी आहे हे त्यांना नाकारायचं आहे आणि यातून त्यांना पूर्णपणे आपले हात जे आहेत ते झटकायचे आहेत आणि ही सगळी व्यवस्था त्यांना प्रायव्हेटायझेशनकडे वळवायची आहे. आता हे त्यांचे तिन्ही युक्तिवाद हे आपल्याला पूर्णपणे चुकीचे आहेत असं दिसतं. या शाळा संकुलाच्या माध्यमातून आव्हानं निर्माण झालेली आहेत. काय आव्हान आहेत? शाळा संकुल हे असं ठिकाण आहे की जिथे सर्वजण विद्यार्थी जातील असं सरकारने गृहीत धरलेलं आहे. तितक्या लांब ते त्या ठिकाणी जातील. मला तुम्ही एका साध्या प्रश्नाचं उत्तर द्या. तुमच्याकडे जर दोन शाळा उपलब्ध असतील, एक तुमच्या घराच्या बाजूला आहे आणि तुमच्या घराच्या समोरून एक मोठा महामार्ग गेलेला, हायवे गेलेला आहे, त्या हायवेच्या पलीकडे एक शाळा आहे, तुम्ही कुठल्या शाळेमध्ये मुलाला टाकण्याला प्राधान्य द्याल? लहान मुलगा जो बालवाडीत जाईल, त्याला स्वतःहून चालावं लागेल, आपण बाजूच्या शाळेला प्राधान्य देऊ, आपल्याला तो हायवे ओलांडणारी शाळा नको. जिथे हायवे ओलांडण्याची भीती पालकांना वाटते तिथे 30 किलोमीटर दूर शाळेमध्ये पाठवण्याची काळजी या सरकारला वाटत नाही. म्हणजे त्यांना एका पद्धतीने शाळेतून आणि शिक्षणापासून निष्कासित करण्याची खूप मोठी रणनीती आहे असं आपण समजायला हरकत नाही. केवळ अंतर हा मुद्दा नाहीये, अंतर हा मुद्दा तर आहेच. आणि आपल्या सर्वांना आठवत असेल कदाचित की दीपक केसरकर नावाचे एक संत पुरुष आहेत आणि त्या संत पुरुषाने एक वक्तव्य केलं. ते म्हणाले, जेव्हा सगळ्या मीडियाने प्रश्न विचारला की हे 30 किलोमीटर कसे जातील विद्यार्थी, जाण्याची सोय काय, कुठल्या वाहनाने जातील, त्याचा खर्च कोण देईल, त्यांनी एक उत्तर दिलं. ते खूप चालाख पद्धतीचं उत्तर होतं. ते म्हणाले की असं नाही, शाळा काय फार दूर असणार नाही. ते म्हणाले की 40 मिनिटांच्या आत विद्यार्थी पोहोचेल अशी ती शाळा आहे. आता 40 मिनिटांच्या आत पोहोचणारी शाळा 30 किलोमीटरला दीपक केसरकर कशाने प्रवास करणार आहेत?
दीपक केसरकर सगळ्या मुलांना विमान देणार आहेत का? भारतातले रस्ते कसे आहेत, महाराष्ट्रातली वाहतूक कशी आहे, त्या वाहतुकीचे काय प्रकार आहेत, ह्या सगळ्यांची कल्पना यांना नाही का? या संदर्भात मला तुम्हाला एक उदाहरण द्यावंसं वाटतं. मी जिथे राहतो, मी तुमसरवरून आलो, भंडारा जिल्ह्यामध्ये. भंडारा जिल्ह्यापासून काही अंतरावरती एक गाव आहे, ज्या गावाचं नाव आहे असलपाणी, आणि त्या गावाच्या बाजूला आणखी एक गाव आहे, ज्या गावाचं नाव आहे झेंडी टोला. आणि झेंडी टोला हे गाव नकाशावरती नाही, नकाशावरती नाही आणि तिथल्या मतदानाची यादी जी आहे ती त्यांच्या शेजारच्या गावामध्ये आहे. या गावाचं वैशिष्ट्य असं आहे की त्या गावामध्ये घरांची संख्या केवळ 15 घरं आहेत. आता मला सांगा की 15 घरं असलेल्या गावामध्ये लहान मुलं किती असू शकतील? त्याला काही मर्यादा आहे की नाही? त्याचे काही निकष आहेत की नाही? आणि जर पटसंख्या 20 तुम्हाला पूर्ण करायची असेल तर ती त्या गावात होऊ शकेल का? तर ती होऊ शकणार नाही. जिथे शाळा आहे ते ठिकाण जे आहे ते 2.5 किलोमीटर आहे, परंतु त्या दोन्ही गावांमध्ये रस्ता नाहीये, वाहन नाही. ज्यांची मुलं त्या शाळेत जाणार आहेत त्यांचं हातावर पोट आहे, ते मजुरीला जातील की मुलांना शाळेत सोडायला जातील, हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि जंगलातून जाण्याची इच्छा जरी त्यांनी व्यक्त केली मुलांनी, तरी तिथे खूप मोठा धोका आहे की तो जंगलाचा भाग जो आहे तो वाघाचा पडतो. आता मला सांगा की या ठिकाणी शाळेची आवश्यकता आहे की नाही? झेंडी टोलामध्ये राहणाऱ्या मुलांना शाळेचा शिक्षणाचा अधिकार, ज्याला तुम्ही हक्क म्हणता, शिक्षण हक्क अधिनियम आपण काढला, त्याचा अधिकार आहे की नाही? तर मला असं वाटतं की या संदर्भात आपण नवीन शाळा निर्माण करण्याचे वेगवेगळे प्रस्ताव टाकले पाहिजे महाराष्ट्रात, जेणेकरून या सरकारला कळेल की आम्ही तर असलेल्या शाळा बंद करायला घेत जाणार होतो, परंतु जिथे शाळा नाही तिथे शाळांची कशी गरज आहे. तर ही एक खूप मोठी प्रॅक्टिकल असलेली गोष्ट आणि तार्किक असलेली गोष्ट या सरकारला समजत नाही. समजत नाही म्हणण्यापेक्षा त्यांना ती समजून घ्यायची नाहीये. आणि या झेंडी टोल्यासारखी असंख्य गावं आहेत. ही गोष्ट केवळ झेंडी टोल्याची नाही, ही गोष्ट केवळ तुमसरची नाही. आपल्या भागामध्ये रस्ते कसे आहेत, समाज कसा आहे, भूभाग कसा आहे, जंगलं कशी आहेत, लोकांचे प्रश्न काय आहेत, सामाजिक आणि आर्थिक प्रश्न काय आहेत, ह्या सगळ्यांची आपल्या सर्वांना कल्पना आहे. त्यामुळे शाळा संकुल ही संकल्पना आपल्याकडे अजिबात लागू होता कामा नये. दोन ज्या शाळा आहेत त्या मॉडेल पद्धतीने उभारलेल्या आहेत. कुठे उभारल्या? तर पुण्यामध्ये पानशेत इथे एक मॉडेल उभं केलं आणि नंदुरबारमध्ये तोरणमाळ या ठिकाणी हे दोन मॉडेल आहेत. आणि पानशेतची आकडेवारी आपल्याला अशी सांगते की वेगवेगळ्या ज्या शाळा बंद पडल्या 12 शाळा, तिथे जे 33 शिक्षक होते त्या 33 शिक्षकांपैकी त्या स्कूल कॉम्प्लेक्समध्ये केवळ 9 शिक्षकांना काम मिळालेलं आहे, बाकीचे लोक घरी बसलेले आहेत. आणि जे विद्यार्थी होते 175, त्यापैकी केवळ 125 विद्यार्थी त्या शाळेपर्यंत येऊ शकलेले आहेत. ते 50 विद्यार्थी गेले कुठे? त्यांचा हक्क कुठे गेला? त्यांचा अधिकार कुठे गेला? आणि हे प्रमाण जर टक्केवारीत पाहायचं असेल तर 28% जवळपास हे प्रमाण आहे. म्हणजे भारतातल्या, महाराष्ट्रातल्या मुलांना 28% मुलांना निष्कासित शिक्षणातून करण्याची ही खूप मोठी आणि धूर्त अशी सरकारची नीती आहे. या नीतीला आपण कडाडून विरोध केलाच पाहिजे आणि हा सगळा विरोध जो आहे तो आपल्या कृतीतून दिसला पाहिजे. आपली सकाळपासून चर्चा या ठिकाणी होते. मला आता एक कार्यकर्ते माझ्याशी बोलत होते की आपण सगळेजण चर्चा करतो, आपण प्रश्नांची चर्चा करतो, परंतु आता पुढे आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला कृती कार्यक्रम काय करायचा आहे याची आपण चर्चा करत नाही. मी त्यांना असं बोललो की आपल्याकडच्या लोकांमध्ये जोपर्यंत जागृती निर्माण होत नाही की तुमच्या आणि माझ्यामध्ये, सभागृहाच्या बाहेरच्या लोकांबद्दल बोलायचंच नाही, आपल्यामध्ये जोपर्यंत जागृती निर्माण होत नाही तोपर्यंत आपण कृतिशील होऊ शकत नाही. आणि मी त्यांना उदाहरण दिलं की राष्ट्रीय शिक्षण धोरण आलं, आपण ते निमूटपणे स्वीकारलं, कारण आपल्याकडच्या असंख्य लोकांची, बहुसंख्य लोकांची मानसिकता ही स्थितीवादी झालेली आहे. त्यांना असं वाटतं की बदल घडू शकत नाही, आपण ते रोखू शकत नाही. परंतु भारतातलं एक राज्य आहे तामिळनाडू, या राज्यानं ते रोखलेलं आहे. ते कसं रोखलं? सकाळी विजयकर सर सुद्धा त्यांच्या बोलण्यामध्ये त्यांनी सांगितलं की निवडणुकांच्या पुढे आपल्याला एक रोड मॅप किमान पक्षी विरोधी पक्षांना तरी हा कळाला पाहिजे, यासाठी या परिषदेचा एक संदेश आपल्या माध्यमातून जातो आहे, तो या क्षणी जातो आहे. कर्नाटकातल्या लोकांनी, तामिळनाडूतल्या लोकांनी आपल्या संपूर्ण राज्यातल्या राजकीय पक्षांना बाध्य केलं की आम्ही या नीतीचा विरोध करू, हे तुमच्या जाहीरनाम्यामध्ये. आणि जेव्हा तुम्ही हे सगळे राजकीय पक्ष जाहीरनाम्यामध्ये घेतील तेव्हा तो त्यांचा अजेंडा बनेल. आणि आपल्याला केवळ तो त्यांचा अजेंडा बनवणं एवढं आपलं उद्दिष्ट नाहीये, तर आपल्या या ठिकाणी जे नमूद केलेलं आहे की संपूर्ण शिक्षणाचं राष्ट्रीयकरण होणं आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि ते राज्य वित्त पोषित असं शिक्षण हे सर्वांना मिळणं हा आणि मोफत पद्धतीने मिळणं हा अधिकार आपला आहे. आणि या अधिकाराच्या प्रती आपल्याला वारंवार या सरकारला ताळ्यावर आणावं लागेल आणि त्यासाठी जे जे करता येईल ते ते आपण सर्वांनी केलं पाहिजे. माझ्यासह आपण सर्वांनी हे ठरवूया असं बोलून मी या ठिकाणी माझं थोडंसं लांबलेलं भाषण आणि माझे विचार मांडणी ही या ठिकाणी थांबवतोय. आपण सर्व लोकांनी मला ऐकून घेतलं आणि मला सहन केलं, आपले आभार मानतो आणि 20 मिनिटाच्या आत मी माझं बोलणं थांबवलेलं आहे ते आपल्याला सांगून या ठिकाणी थांबतो.